जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेने पालकांच्या क्रीडा स्पर्धांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या क्रीडा संकुलावर प्रारंभ झालाय. पहिल्या सामन्यात छत्रपती संभाजीनगर संघावर आठ धावांनी मात करत गंगापूर संघाने विजय मिळवला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने पालकांच्या राज्यातील पहिल्या जिल्हास्तरीय पालकांच्या क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात सोमवारी करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून करण्यात आले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, शिक्षणाधिकारी मधुकर देशमुख, जयश्री चव्हाण, अरुणा भूमकर, कृषी अधिकारी प्रकाश पाटील यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. प्रारंभी पालकांच्या फुलंब्री विरुद्ध छत्रपती संभाजीनगर सामन्यात फुलंब्रीने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत त्रेसष्ट धावांचे आव्हान दिले होते. छत्रपती संभाजीनगरने हे आव्हान एक षटक आणि आठ विकेट राखून पार केले. पैठण विरुद्ध गंगापूर या दुसऱ्या सामन्यामध्ये गंगापूर संघाने तेहतीस धावांनी विजय संपादन केला. कन्नड विरुद्ध सिल्लोडच्या सामन्यात सिल्लोडने प्रथम फलंदाजी करत सहा षटकामध्ये अडतीस धावा केल्या. हे आव्हान कन्नड संघाने लीलया पार केले. सोयगाव विरुद्ध वैजापूर यामध्ये झालेल्या सामन्यामध्ये सोयगावने प्रथम फलंदाजी करत एकावन्न धावा ठोकल्या, मात्र वैजापूर केवळ अडतीस धावातच गारद झाला. सोयगाव संघाने हा सामना चौदा धावांनी आपल्या खिशात टाकला.